हां, आणि ह्या माध्यमातून आम्हाला सांगू दे, अ, त्यातलं बरेच कमेंट असे येतात की तुम्ही मराठी करत होतात, कशाला आता उगाच तुम्ही हिंदी आणि इंग्रजी करताय.
हिंदी आणि इंग्लिश करता. ओके.
तर मला असं वाटतं की मराठी तर आपण आहेच, मराठी आपली मुख्य भाषा आहे, त्यामध्ये व्हिडिओ आपले असणारच आहेत.
हो बरोबर, मुख्य भाषा आहे.
पण बरेच महाराष्ट्राबाहेरील आणि
लास्ट टाइम मॉरिशसचे, इस्रायलचे जे मराठी भाषिक आहेत,
हां, मॉरिशस,
हो,
हां, इस्रायलचे मराठी
मॉरिशसचे स्थायिक
तिकडे पण मराठी भाषा आहे
भाषा, हां,
मराठी भाषिक आहेत, त्यांनी एक संपर्क साधला की आम्हाला आता जुनं आठवलं, आम्ही तिथे त्या तेव्हा
इस्रायलला
बरोबर.
होतो.
होतो, जे इथून गेलेले. हा. नमस्कार मित्रांनो, मी अमेय मयेकर, मी आय कोकणीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी आज आलोय विरारला. विरारला आज अशा व्यक्तीला भेटायला आलोय की ज्या व्यक्तीने आतापर्यंत जेवढे शेतकरी नवउद्योजक आहेत त्या लोकांना प्रोत्साहित केलं किंवा त्यांचे युट्यूबला त्यांचे इंटरव्ह्यूज घेतलेत आणि त्यांच्यामुळे ते काही लोकांना म्हणजे त्यांनाही उत्साह होतो की की आता माझा माझा इंटरव्ह्यू झालाय, ह्या व्यक्तीने माझा इंटरव्ह्यू घेतलाय. तर ती व्यक्ती युट्यूबर पण आहे आणि ती व्यक्ती माझ्या बाजूलाच बसले. तर त्या व्यक्तीचं नाव आहे सुनिल डिमेलो.
नमस्कार.
ओके, नमस्कार दादा. तर नमस्कार.
नमस्कार.
तर मी म्हणतो तुम्ही युट्यूबची सुरुवात ही कधीपासून केव्हा केली?
युट्यूबची सुरुवात तशी ठरवून काही झालेली नाहीये, अनिशा आहे माझ्यासोबत. अ, पण अशी अनवधानाने मोबाईलमध्ये अ, काही व्हिडिओज शूट केल्यानंतर ते अपलोड केले, लोकांना ते आवडायला लागले आणि मग ते आम्हाला देखील आवडायला लागलं.
हा
आणि त्यातनं आम्हाला असं वाटलं की अ, वसईची संस्कृती जी आहे, खाद्य संस्कृती म्हणा, वसईचा इतिहास म्हणा किंवा इतर ज्या बाबी आहेत त्या लोकांसमोर याव्यात आणि अ, त्या माध्यमातून त्याचं संकलन देखील व्हावं, या भावनेतून आम्ही हळूहळू व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केली.
हम्म हम्म ओके, सुरुवात केली. आणि तुम्ही कसे मूळचे इथलेच, तुम्ही विरारचे, लहानाचे मोठे इथेच झालात, तर तुम्हाला इथे कानाकोपऱ्यात कुठे कुठे काय ज्यांनी आता उद्योग चालू केलेत तर ते तुम्ही कसे फाइंड आउट केले, म्हणजे कसे शोधलात तुम्ही इथे की आता हे इथे की तुमच्या ओळखीमध्ये कोणाचे मित्रमंडळी आहेत?
हां, आम्ही विरारचे. बरोबर. हं. बरोबर. सर्वप्रथम म्हणजे सुरुवात अशी झाली की येथे ज्या प्रकारची शेती होते, म्हणजे फुलांची शेती म्हणा, अ, भाजी शेती, केळी, असे विविध प्रकारची शेती होते, ती प्रथम आम्ही संकलन त्याचं करावं असं आम्हाला वाटायला लागलं.
हम्म हम्म हम्म
मग आम्ही शेतकऱ्यांकडे जायला सुरुवात केली आणि शेतकऱ्यांकडनं आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला आणि त्या माध्यमातून आम्ही ठरवलं की याची पूर्ण प्रोसेस जी असते ती आपण सांगावी.
ओके हम्म
म्हणजे त्याची अ, लागवड करण्यापासनं, त्याची देखभाल करण्यापासनं, त्याची कापणी, छाटणी आणि ते कसा आणि कुठे विकलं जाते हे पूर्ण दाखवावं असं आम्हाला वाटायला लागलं.
देखभाल
त्यामुळे आम्ही सुरू केलं.
म्हणजे त्या शेतकऱ्याला पण माहिती पडलं की आपण या प्रकारे फेमस होऊ शकतो. म्हणजे तुम्ही त्यांना फेमस केलं असं ते हिरो, त्या हिरो आहेत खरे म्हणजे शेतकरी आपले.
बरोबर.
तर त्याच्या त्या म्हणजे तुमच्या थ्रू त्यांना तुम्ही अख्ख्या म्हणजे जगाला दाखवून दिलात की बाबा आपल्याकडनं या विरार गावातून.
म्हणजे लोकांना, काही लोकांना माहिती पण नाही. जसं मी आता मी जेव्हा तुमची व्हिडिओ बघितली युट्यूबला की बाबा हे प्रकारचे इथे वस्तू मिळतात किंवा या, ह्या शेतातून हे येतं, हे तुमच्या मार्फत आम्हाला कळलेलं आहे, म्हणून मी आज खास तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला आलो.
हा. बरोबर बरोबर.
हा
आम्ही फक्त एक माध्यम आहोत आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे खूप छान सांगितलं तुम्ही, खरे हिरो जे आहेत ते शेतकरीच आहेत किंवा ज्यांचा व्हिडिओ आम्ही बनवतो, आता सुकळीचा व्हिडिओ असेल तर सुकळी करणारे ते खरे हिरो आहेत.
हा शेतकरी आहेत. हो हो, सुकेळीचा व्हिडिओ आहे
आपण एक माध्यम आहोत आणि जगाला आपण ते दाखवून द्यायचा प्रयत्न करतो.
माध्यमात. सुकेळी तुमचे विषय पण बरेच आहेत, आता मी मोजके सांगतो त्यातला. सुकेळीचा एक झाला, परत तुम्ही मिठागराचा घेतला, भर उन्हात जाऊन जिथे डोळ्यांना त्रास होतो अशा ठिकाणी तुम्ही तो एक व्हिडिओ बघितला मी.
हा बरोबर. हा
परत तुमचा अजून एक व्हिडिओ बघितला होता, I think तो याचा का चिकूच्या बनात कुठेतरी गेलेला तो, चिकूचं लोणचं वगैरे ते एक बघितलं होतं.
हा बरोबर, चिकू चिप्स, बरोबर,
ओके. आणि अजून काही म्हणजे फुलांचं होते,
फुलांचं फुलांचं
फुलांचं, बरोबर.
बरेच काय काय होते तुमचे विषय. मग ह्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काय दुसरं असं करायचं वाटत नाही काही वेगळं आता करू आता काहीतरी असं, की हेच विषय?
हा वेगळं, बरोबर. वेगवेगळे हित विषय आम्हाला हाताळावे वाटतात आणि थोडा आम्ही तसा प्रयत्न करतो देखील.
हम्म हा
म्हणजे आमचे वसईची मोहीम ही जी चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांच्या तावडीतनं वसईची सुटका केली, त्याविषयी आम्ही एक छान अशी एक मालिका तयार केलेली आहे.
सुटका केली. अरे वा,
दुर्दैवाने जास्त लोकांनी ती पाहिली नाहीये, पण ती लोकांनी बघावी अशी आमची इच्छा आहे.
चालेल, नक्कीच नक्कीच.
काही प्रोजेक्ट करणारे जे विद्यार्थी आहेत कॉलेजचे, त्यांनी बऱ्याच वेळेला मला मेसेज करून अधिक माहिती विचारलेली आहे.
हम्म
त्यांनी सांगितलं की ह्या व्हिडिओमुळे मला ही मदत झाली.
ओके.
आणि इतर विषय म्हणजे आम्ही सांस्कृतिक विषय हाताळण्याचा प्रयत्न करतो.
हम्म
म्हणजे एखादे लग्न सोहळा असेल किंवा वेगवेगळे रीतिरिवाज आहेत इकडे राहणारे वसई, हा त्यांचं ते आम्ही प्रयत्न करतो.
इथले राहणाऱ्या लोकांचे, वसई विरारमध्ये राहणाऱ्या लोकांचे, बरोबर आहे. संस्कृती दाखवलीच पाहिजे जेणे
पण ह्याच्या पुढे जाऊन
बरोबर.
त्याने आपापले
मी सांगेन की फक्त वसईच कव्हर करायचंय असं पण नाही आहे मला.
नाहीये.
आम्हाला पुढे पण म्हणजे पुढे जी पालघर जिल्हा असो किंवा दुसरे जिल्हे आहेत, आपला कोकण विभाग आहे, कुठेही जर चांगली कोणी शेती किंवा शेतीमध्ये काही प्रयोग करत असतील किंवा त्यांना वाटत असेल की त्यांची जी रीत आहे ती डॉक्युमेंटेशन करून ठेवावं, तर त्यांनी जरूर कळवावं मला.
हम्म हम्म हम्म
तर आम्हाला
नक्की नक्कीच.
हा नक्कीच.
ते करायला नक्की आवडेल.
म्हणजे तुम्हाला वसई विरारच्या बाहेर पण हे करायचे विषय हाताळायचे, वेगवेगळे
नक्की.
बरोबर बरोबर.
विषय हाताळायचे, तर नक्कीच.
तुम्ही यांचा नंबर
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मी माझ्या स्क्रीनवरती दाखवीनच. आणि सुनील दादांना ज्यांना कोणाला, जसं मी त्यांचा फॅन आहे, फॅन आहे म्हणजे माझे वडील पण फॅन आहेत, हा, ते कारण त्यांचे व्हिडिओ आवडीने बघतात,
बापरे.
त्यांची सांगण्याची पद्धत मेन छान आहे.
तर नक्कीच आपण यांचा नंबर नंबर किंवा यांचा काही कॉन्टॅक्ट नंबरच देऊ शक्यतो.
शेतकऱ्यांच्या घरात
मग कॉन्टॅक्ट नंबर पण सुनील दादांशी तुम्ही कॉन्टॅक्टच करा. आणि ज्यांना कोणाला अधिक माहिती घ्यायची असेल बिझनेस बद्दल काय बद्दल, तर तुम्हाला नक्कीच सजेस्ट करतील, कारण त्यांचा अनुभव त्या गोष्टीमध्ये तगडा आहे. ज्या माणसाचे लाखाच्या घरात सबस्क्रायबर आहे म्हणजे विचार करा त्याचा अनुभव किती तगडा असेल. तर दादा, तुम्ही युट्यूब व्यतिरिक्त असं काय करता अजून वेगळं काही? नोकरी करता का बिझनेस आहे का काय?
हा मी नोकरी करतो. युट्यूब म्हणजे आमचा एक छंद आहे, आवड आहे.
तुम तुमचं आणि वहिनींचं?
हा हा दोघं म्हणजे चेहरा जरी माझा असला, हा कॅमेरामॅन आहे आणि आमच्या चॅनलची काय म्हणतात ब्रेन जे आहे ते अनिशा आहे.
ओके. वहिनी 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 कॅमेरामॅन आहेत, <laughs> ब्रेन आहे. ओके.
समोर मी दिसतो, पण ह्याच्या मागे सर्व मेहनत आणि सर्व जे आहे ते अनिशाचं आहे.
हा, बिहाइंड बिहाइंड the scene मध्ये ते ओके
हां. आणि अ, नोकरी मी अंधेरीला नोकरी करतो साकीनाक्याला.
ओके.
अ, शनिवार ते I mean सोमवार ते शुक्रवार आणि शनिवार रविवार आम्हाला सुट्टी असते, तर आम्ही फिरतो मग.
शुक्रवार, सॅटर्डे संडे ऑफ. युट्यूबचे लोकेशन शोधून तुम्ही जाता कुठे कुठे असेल.
हां, फिरतो. पण ह्यामुळे अ, अनिशा आणि मी, मी तिला तिचे आभार मानत नाही, कारण आम्ही एक टीम आहोत.
हा
आम्ही आभार मानतो आमच्या आई-बाबांचे, अनिशांच्या बाबांचे, तिच्या बहिणींचे, अ, कारण त्यांच्या मदतीमुळेच हे सर्व शक्य होतं.
हा बरोबर. हा, आणि त्यांची तर मदत आहे सगळ्यांची. आता माझ्या घरच्यांना, आता बायको मला हेल्प करते, आता वडिलांना पण आवड, म्हणजे वडिला वडील पण बघायला लागले युट्यूब माझं चॅनल, वडिलांनाही आवड आहे.
बरोबर. हां. बरोबर.
आता वडील बोलतात नाही कर, अजून तुला कुठे कुठे जाता येईल तिकडे जा.
हां, बरोबर.
मग तसंच तुमचं पण तसं तसं माझंही ते सेम घडतंय. तर अजून समजा आता ह्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय वेगळा विषय मांडायला झाला लोकांपर्यंत तर काय कराल अजून वेगवेगळं असं?
हं. आम्ही अ, आमचा एक कटाक्ष असा असतो की आपल्या माध्यमातून चुकीची माहिती गेली पाहिजे नाही.
गेली हा
त्यामुळे बरेच विषय आम्हाला असे सोडावे लागतात, कारण समोरून आपल्याला चांगली माहिती मिळत नाही.
मिळत नाही, बरोबर.
तर त्यामुळे आमच्या विषयावर थोडीशी मर्यादा येतात. पण अ, त्यासाठी आम्ही असा आता प्रयत्न करतोय की प्रत्यक्ष आपण थेट, आता आम्ही फोनवर वगैरे माहिती मिळवायचा प्रयत्न करतो जाण्या अगोदर, पण थेट तिकडे जाऊन समजा आपली फेरी फुकट गेली तरी चालेल, पण प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला जाऊन माहिती मिळवायचा प्रयत्न करतो आणि मग आपण पुन्हा एकदा जाऊन व्हिडिओ बनवूया, असा आमचा कटाक्ष असतो.
हम्म हम्म हो बरोबर आहे. म्हणजे तुम्ही पहिला स्टडी करता, पूर्ण पूर्ण स्टडी केलं, बरोबर.
हां, बरोबर.
ते पण आहे, स्टडी केल्याशिवाय, बरोबर, स्टडी केल्याशिवाय कुठे आपण जात पण नाही, हात पण नाही घातला पाहिजे कोणाचं काय असेल.
चुकीची माहिती बिलकुल गेली पाहिजे. बरोबर. हां.
असे मला पण एक अनुभव आला, पहिला एक व्हिडिओ केले त्याच्यानंतर म्हणजे मी एका स्थळ देवा दैविक देवाच्या स्थळाचं केले व्हिडिओ, एकाची कमेंट आली होती, मग मी काय रिप्लाय दिला ना त्या गोष्टीला.
हां, बरोबर. बरोबर. हां.
मग नंतर ऍक्च्युली मग आमच्यासोबत त्या मंदिराचे मेन संस्थापकच होते, तेव्हा त्यांनी ती माहिती दिला, मी कशाला कमेंट टाकू त्याच्यावरती, म्हणजे अध्यक्षच होते मंदिराचे, मग काय पुढे काय बोललोच नाही.
<chuckles> बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
असे पण असतात लोक, कमेंट करायला येतात, भले आपण चांगलं दाखवू पण कोणतरी त्याचं विचित्र डोकं वापरणारा येतो, विपर्यास होणारे येतात हो त्याच्यामध्ये.
हां. हां. विपर्यास होऊ शकतो कधी-कधी माहितीचा. हां.
तर हे एक युट्यूबरने लक्षात ठेवलं पाहिजे बाबा, कुठेही विषय हाताळताना आणि कोणाशी संवाद साधताना त्याच्यातनं काहीतरी म्हणजे वेगळा अर्थ नाही निघाला पाहिजे आणि कोणी त्याच्यावरती कमेंट पण नाही केली पाहिजे. तर युट्यूबर लोकांनी हे लक्षात ठेवा. आता वहिनींना प्रश्न, तर अनिशा वहिनी, अनिशा नाव ना वहिनींचं, तर तुम्ही जेव्हा कॅमेरा हँडल करता तर दादांना काय असं सजेस्ट करता मध्ये असं व्हिडिओ पॉज केले आपण मध्ये काय बोलतोय असं कुठे काय चुकत असेल तसं
हं.
भरपूर मी त्रास देते भरपूर त्याला.
भरपूर त्रास दिसते. तशी माझी बायको पण करत असते, आता बघितलं असेल मगाशीच, ते व्हिडिओ मध्ये मी कट करीनच, हा ते बोलतोय याच्यामध्ये <laughs> ब्राईटनेस
<laughs> ते काय म्हणतात मराठीमध्ये, तुझ्या विना करमेना, तुझ्या विना जमेना, असं काहीतरी आहे
ते सांगावं लागतं ना मध्ये.
हा असा काय ते
ना ते?
तुझं माझं
शब्द आहे, तुझं माझं
हां, हां.
जमेना.
जमेना तुझं नाही करमेना असं बोलतात. हा तर तुमचा विषय राहिला, तर तुम्ही कॅमेरा हँडल करता बरोबर, तसं कुठे कॅमेरा असा व्हिडिओ बघताना कुठे हल्ला काय झाला तर दादा वैतागतात का?
मी वैतागते, उलट आहे ते उलट आहे.
कॅमेरा पण तुम्हीच आणि तुम्हीच वैतागता.
मी हां, माझ्या
आमच्याकडे उलट आहे.
हां.
माझ्या यानुसार झालं नाही तर मी खूप वेळा रिटेक किंवा करायला लावते.
Okay okay okay,
त्रास देते भरपूर, तेच सांगेल.
I T वाले आहेत ना, मी पण त्याच्यातलाच आहे म्हणून बोललो.
<laughs>
मी पण बरीच वर्ष नेटवर्किंग मध्ये
अ, होऊ शकते.
हा.
काढली आहेत, नंतर ते सगळं सोडून दिलं, मग ग्राफिक लाईन मध्ये गेलो.
हा.
हा, तर मग दा मग दादांचे काय रिॲक्शन असते?
कधी-कधी बऱ्यापैकी वेळा ऐकतात. कधी-कधी वेळा मला सांगतात, "हे काय आहे?
ऐकतात.
एडिटिंग करू शकतो." पण
एडिटिंग कोण तुम्ही करता की वहिनी करतात?
दोघं करतो, पण जास्त वेळा तीच करते.
दोघे बसून.
पण माझं म्हणणं कसं असते, एक आपली लिंक लागलेली असते आणि आपण बोलतोय बोलतोय बोलतोय, मग ती मध्ये थांबवणार, ती सांगणार थांब हे कशाला विचारतेस, मी म्हटलं आपण एडिट करूया ना, आणि मग link तुटते.
हा, आता कसं बोललात? Yes, same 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 same.
आणि माझं म्हणणं आहे की ते घ्यायचंच नसेल तर
कशाला
कशाला बोलाय
कशाला बोलायचं?
बोलायचंच कशाला असं ना.
ते पण आहे बरोबर.
आणि एखादा
हा
आता मी पण आता मी तुमच्याशी बोलतोय, माझं लक्ष तिकडे होतं.
पॉइंट आठव सांगू पण शकतात ना.
हा <laughs>
आता मी ही काय खुणवते का म्हणून मी काय बोललो नाही आधी. हा, ते होऊ दे रेकॉर्ड होते, रेकॉर्ड होऊ दे, कॅमेऱ्यात काय टेन्शन नाही, कळू दे,
आणि ते एखादा पॉइंट नाही नाही दादा एखादा पॉइंट विसरले मग ते
बरोबर,
म्हणजे
आठवण करतो.
मग आठवण कर.
कळू दे लोकांना पण कळू दे. युट्यूबरच्या मागे बायको असते तर इथे
हा, म्हणून युट्यूब चालतं.
नाही, त्याशिवाय अशक्य आहे.
इथे यांच्या मागे माझ्या मागे ही इकडे
बरोबर बोललात,
मग
बसली ती. हो, त्याची अशक्य आता, कारण त्यांना पण आवड आहे.
अशक्य आहे.
हा, तर ती बोलली मी फक्त घर सांभाळते, मी नाही, तू तुझा कॅमेरा घेऊन निघून जाता, तसं एकट्याने पण केलं असतं. पण नाही, त्यांना पण आवड आहे फिरण्याची. जसे माझ्या बायकोला पण आवड आहे, तसे अनिशा वहिनीला पण आवड आहे फिरायची. दोघेही फिरतात, चांगले लोकेशन टाकतात, चांगली माहिती देतात. तर त्यांच्या एक व्हिडिओग्राफीला सगळ्यांनी लाईक द्या. आणि त्या कॅमेरामॅन आहेत आणि
आणि दादा आमच्या कोकणातला
हा
दादा मेन सगळ्या गोष्टी बोलत असतात.
खूप हे करणार.
नक्की नक्की. कोकणात आम्ही एकदा गेलो होतो.
आणि कोकणात हा, आणि जेवढे युट्यूबर्स आहेत, आता आपण मगाशी कोणाचं नाव घेतलं, मालवणी लाईफचे लकीदा, परत साईराज कीर आहे, हे सगळे आपले मेन कोकणातली माणसं आहेत आणि मस्त माणसं आहेत.
लकी दादा, बरोबर.
मी म्हणजे साईराज साईराजच्या तोंडून ऐकलं लकी दादाबद्दल पण.
आणि कोकणी कोकणी रानमाणूसचं नाव घेतलंच पाहिजे.
हो,
हो, कोकणी रानमाणूस टॉपचा माणूस आहे. तर त्याने तर तो वन मॅन शो, तो वन मॅन शो,
वेगळंच व्यक्तिमत्व आहे.
वन मिनिट.
सलाम आहे त्यांना.
त्याचा त्या सलाम आहे. म्हणजे त्याला म्हणजे तो कॅमेरा ठेवतो आणि एकटाच जे काय ते व्यवस्थित विषय मांडतो, तळमळीने काम करतो
प्रचंड तळमळीने ते काम करतात.
आणि त्यांना तरी अ, हे आहे की सगळं राहिलं
आणि जाण आहे
राहिलं पाहिजे, राहिलं
पाहिजे, ज्ञान आहे.
अशा गोष्टीची, म्हणजे कोकणातली.
पाहिजे.
आपण मुंबईत राहून बोलतो, तो माणूस त्या ठिकाणी जगतोय आयुष्य सगळं सोडून, सगळं नोकरी वगैरे सोडून तो त्या फील्डमध्ये.
हा नाही नाही, मानलं पाहिजे.
तो असं एक हे नाही, तो मागे पण बोलला होता की युट्यूबसाठी हे नाही, मला लोकांपर्यंत पोहोचवायचं सगळी माहिती, कोकण कोकणात काय चाललंय काय नाही, सगळ्या गोष्टीत त्याने विषय हात घातले होते, त्याला मानलं.
हम्म. बरोबर बरोबर
आता तुम्ही पण YouTuber आहात, तुम्हाला माहिती आहे की यापाठी किती प्रचंड तो त्रास असतो, किती प्रचंड मेहनत करायला लागते.
हो, माहिती आहे माहिती आहे किती प्रचंड त्रास असतो. आणि लोकांना दिसताना का दिसतं हा गेलाय कॅमेरा घेऊन बोलला, पण नाही, बोलताना पण डेअरिंग लागते. आज मी तुम्हाला पहिल्यांदा भेटलो, पण आपण कसं मध्ये इंटरॅक्शन झालं होतं म्हणून आपल्यामध्ये बोलण्यामध्ये, म्हणून आज बिंदास बोलतोय.
बरोबर.
तुम्ही डायरेक्ट आलो असतो, तुम्ही काही बोलत नसतं की मी पण नसतं काय नीट बोललो असतो तेवढ्या
बरोबर.
तो बोलतात ना ते बोलणाऱ्यांची माती पण संपते आणि काय
ह्याच्यात,
हा,
न बोलणाऱ्यांचं काय
काहीच नाही, असं
सोनं विकलं जात नाही.
सोनं
सोनं विकलं जात नाही
बरोबर.
विकलं जात नाही.
तसं. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांना एक सांगायचं आहे मला की तुम्हाला तुमच्याकडचे काय प्रोडक्ट असतील किंवा जे तुम्हाला जास्त करून जाहिरात करता आली नाही तुमच्या प्रोडक्टची, तर तुम्ही तुम्ही सुनील दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. सुनील दादांना कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिसेलच. आणि काही तुम्हाला त्यांची त्यांच्याकडनं मदत पाहिजे तर तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता. तर तुमच्या प्रोडक्टची तुम्हाला ॲडव्हर्टाईज करायची असेल की तुम्ही काय तुमचा प्रोडक्ट्स आहे जे काय असेल ते, तुम्ही सुनील दादांना नक्की भेटून त्याच्याबद्दल माहिती देऊ शकता.
हां, म्हणजे जे कोणी अ, पारंपरिक पद्धतीने शेती करतायत आणि वेगळं काहीतरी करतायत, त्या लोकांना भेटायला आम्हाला खूप आवडतं आणि त्यांची पूर्ण प्रोसेस आपण नक्कीच अ, दाखवू शकतो.
हम्म हम्म आवडेल. बरोबर. ज्या कोणाला म्हणजे कोणाकडे आता काही काही शेतकरी काय सगळेच हे नाही पैसेवाले की ऍडव्हर्टाईजसाठी कोण बॅनर बनवतात किंवा आमच्याकडे हे प्रोडक्ट भेटतं, ते काजू भेटतं, आमरस भेटतं.
हं. बरोबर, बरोबर. हां.
एक म्हणजे एक एक्झाम्पल दिलं, काजू आमरस नाही दुसरे पण प्रोडक्ट असेल, तर त्यांनी एक साधा सरळ उपाय, बाबा आजकाल फोन सगळ्यांकडे आहेत, आज साध्यातला साधा फोन पण सगळ्यांकडे, की बाबा ज्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला स्क्रीनवर आणि युट्यूब सगळेच बघतात आजकाल, तर सुनील दादांशी तुम्ही कॉन्टॅक्ट डायरेक्ट करू शकता आणि त्यांची मदत, त्यांच्याकडनं एक मदत घेऊ शकता की आमच्या प्रोडक्टची आम्ही माहिती अजून दुसऱ्यापर्यंत पोहोचवा, तर सुनील दादा नक्कीच तुम्हाला मदत करतील या गोष्टीसाठी.
बरोबर. हां.
तर दादा आतापर्यंत तुम्ही जेवढ्या जेवढ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेतलाय तर त्यातला असं कोणाचा तुम्हाला रिस्पॉन्स आलाय का की की सुनील दादा आम्हाला या गोष्टीमुळे आम्हाला चांगला रिस्पॉन्स आलाय, असं अनुभव आहे?
हां.
ते त्या शेतकऱ्याला किती फायदा झाला.
नेहमीच.
नेहमीच येतो तसा अनुभव.
हां, हां. नेहमीच येतात आणि आता अलीकडे आम्ही एक व्हिडिओ बनवला होता अ, शेतकऱ्यांचा.
हम्म
शेतावर जाऊन तुम्ही तो माल खरेदी करू शकता.
हो हो, भाजीचा बघितला होता रस्त्यावरतीच.
हां, भाजीचा. तर आज सकाळीच आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो.
ओके,
आम्हाला बो फोन करून बोलवलं त्यांनी की या तुम्हाला काहीतरी द्यायचंय म्हणून.
तर त्यांनी हां.
अरे वा,
त्यांनी आम्हाला त्यांच्या शेतात पिकवलेली भेंडी आणि अ,
गिफ्ट केली.
लसूण वगैरे दिलं.
लसूण वगैरे
हां.
अरे वा.
तर त्यांनी असं सांगितलं, की त्यांना अ, सकाळी तीन चार वाजता उठून त्यांचा माल जो आहे तो होळी बाजार आहे वसईला, तिकडे विकायला जायला लागायचं.
हम्म होळी हा हा,
पण ह्या व्हिडिओ नंतर त्यांना बरेच दिवस तिकडे जायची गरज पडली नाही. कारण शेतावरच तो माल पूर्ण संपून जायचा त्यांचा.
कारण त्या व्हिडिओमध्ये मीही बघितलं की तुम्ही तिथे
हां.
हीच पोच पावती आहे.
रस्त्यावर ना लोक, ही पोच पावती, मोठी पोच पावती
बरोबर.
खूप जागा.
तुमची तुमच्या कामाची.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक व्हिडिओमध्ये बघितलं की तुम्ही ते रस्त्यावरती सगळेजण त्यांच्याकडे परचेस करतात, तिकडनं भाजी आणतात फ्रेश, लोक इथे परचेस करतात ताबडतोब,
बरोबर. हां. ताबडतोब, ताबडतोब घेता येतं.
असे भरपूर लोकं सांगतात की व्हिडिओ तुमचा गेल्यानंतर आम्हाला फोनवरच राहायला लागते,
हां.
फोनवरतीच राहायला लागते.
एवढे कॉल येतात.
अरे वा, मग चांगलं आहे ना, असं असा रिस्पॉन्स ऐकला मला पण हुरहुरी आली ऐकल्यावरती की बापरे, तुम्हाला त्या लोकांचे फोन येत आहेत की
बरं आहे. लोकांना फायदा होतो ना. हां. बरोबर.
आपल्यामुळे कोणाचं चांगलं होतं हेच चांगलं.
आमच्या ऍडव्हर्टाईज होते. हो, एखाद्या गरीबाचं चांगलं होतं तर काय वाटेल.
बरोबर आहे ना.
तेच तेच तर बोललो ना मगाशी, ज्याला कोणाला जाहिरात करायचे पण पैसे नसतात
विशेषतः शेतकऱ्यांचं, कारण ते
बरोबर.
हा,
तर ह्या थ्रू जाहिरात होऊ शकते,
काही जणांना जाहिरात कशी करायची माहिती नसते.
माहिती नसतं, पण त्यांच्याकडे सगळं प्रोडक्शन पडलेलं असतं, त्यांना कसं खपवायचं ते माहिती नसतं प्रोडक्शनचं.
बरोबर.
तर मस्त एकदम छान वाटलं ऐकून म्हणजे या गोष्टीचं. तर आता ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही तर करतायत, आता तुमची दोघे दोन मुली आहेत, दोघी छोट्या, दोघींचं नाव काय?
हां.
एक
अ, मोठीचं नाव ॲलिन, छोटीचं रायझन.
रायझल, रायझल आणि एलिन.
हां.
तर आता मोठीला तर कळत असेल तुम्ही काय करता, छोटीला एवढं कळत नसेल.
बरोबर. हां.
मग ती तिचं काय आता हे आहे, तर कुठे ती रायझन कुठे वरती गेली.
गेली आता वर असेल. हां.
ओके, तर त्यांना त्यांना असं म्हणजे बोलतात, डिस्कस करतात तुमच्या बरोबर की पप्पा असं नाही असं करू, पप्पा तसं करू?
हां, हां. त्यांना ते ह्यामध्ये इन्व्हॉल्व्हड आहेत तसं बघितलं तर.
इन्व्हॉल्ड होतात ना दोघे.
हां, ॲलिन वगैरे, ॲलिन कधी-कधी मला सांगते देखील, हे असं कशाला बोललास, तसं बोलायला पाहिजे होतं.
ओके, हा,
हे आपण ह्या अँगलने शूट करायला पाहिजे होतं.
ओके, डायरेक्ट डायरेक्टरच बनते ती
तर त्यामध्ये हां, आईकडनं तिने ते घेतलंय ते. <chuckles>
डायरेक्शनचं
अजून तिला असं वाटतं की आमच्या वयातल्या मुलांना समजायला तुम्ही इंग्लिशमध्ये पण करा
हां.
करा.
व्हिडिओ,
ओ
बरोबर.
की आमच्या पिढीला अ,
हा, मी बघितलं दादांच्या तिन्ही
हां.
समजेल असं वगैरे.
लँग्वेज मध्ये, हिंदी, इंग्लिश, मराठी ना, तुमच्या इंस्टावरती
हां, हां.
तर आम्ही
बघितलंय मी
तिन्ही भाषेत करू शकतो.
आता सुरू केलंय थोडं, कारण आता
हां.
इंग्लिश मध्ये पण,
हां आणि ह्या माध्यमातून आम्हाला सांगू दे, अ, त्यातलं बरेच कमेंट असे येतात, की तुम्ही मराठी करत होतात, कशाला आता उगाच तुम्ही हिंदी आणि इंग्रजी करताय.
हिंदी आणि इंग्लिश करता. ओके,
तर मला असं वाटतं, की मराठी तर आपण आहेच. मराठी आपली मुख्य भाषा आहे.
हो बरोबर, मुख्य भाषा आहे.
त्यामध्ये व्हिडिओ आपले असणारच आहेत. पण बरेच महाराष्ट्राबाहेरील आणि परदेशातून देखील आम्हाला काही मेसेजेस आलेले आहेत, की तुमचे हे इनफॅक्ट अ, मला एक एक चॅनल आहे, त्याचं नाव विसरलो मी. यू एस वरून त्यांनी अ, मला संपर्क साधला होता आणि भात झोंडी करायचा व्हिडिओ जो आहे, तो त्यांना अ, व्हॉईस ओव्हर करून इंग्लिशमध्ये हवा होता.
अरे वा, अरे वा,
तो मी त्यांना दिला देखील, पण अ, त्यांच्या तेव्हा क्रायटेरियामध्ये बसला नाही, कारण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड फेसबुक पेजवर झालेला होता आमच्या देखील. त्यामुळे ते त्यांच्या पेजवरती आपल्याला अपलोड करता आला नाही.
अपलोड करता आला नाही.
तर अ, सर्वांना अशी विनंती आहे, की जेव्हा इतर भाषेमध्ये आम्ही व्हिडिओ बनवतो, त्यामागे उद्देश एकच असतो, की आपली संस्कृती जी आहे, आपल्या इकडे जे काही होतंय, ते इतर भाषिकांना देखील समजावं.
हम्म, समजलं पाहिजे, बरोबर,
महाराष्ट्राबाहेर, भारताबाहेर लोकांना ते समजावं. हा एक उद्देश आहे, बाकी काही नाही.
समजावं. आहे
एक दोन व्हिडिओ आम्ही सबटायटल्स इंग्लिश टाकलेले आहेत
विथ सब.
हां.
ओके,
विथ सबटायटल्स, तर अ, बाहेरून लोकांनी रिस्पॉन्स केलेला आहे. लास्ट टाइम मॉरिशसचे, इस्रायलचे जे मराठी भाषिक आहेत,
हां, मॉरिशस.
ओ
हां, इस्रायलचे मराठी
मॉरिशसचे
तिकडे पण मराठी भाषिक आहे
हां.
स्थायिक मराठी भाषिक आहेत, त्यांनी एक संपर्क साधला की आम्हाला आता जुनं आठवलं, आम्ही तिथे त्या तेव्हा
इस्रायलला
बरोबर.
होतो, की जे इथून गेले
होतो, जे इथून गेलेले स्थायिक झालेले,
हां, हां.
आणि इस्रायलचे
इस्रायलला स्थायिक झालेले.
तो आपला एक अ, पोर्तुगीज अ, भाषा बोलणारा गाव हा जो व्हिडिओ आहे, ते ब्राझीलवरून त्यावरती कमेंट येतात.
वाव. हा तुम्ही एक हो तुम्ही ती ती पहि हा ती पहिली व्हिडिओ मी बघितल्या सर्वात, ती जी तुम्ही बोलता पोर्तुगीज बोलणार गाव, तेव्हा ते तुम्ही ते त्यांना सॉन्ग गायला सांगितलं, ते सगळं ते माझ्या सगळं लक्षात येते.
हां, हां. बरोबर. हां, बरोबर. हां, बरोबर.
वडिलांनी मी आम्ही दोघे बघत होतो आणि वडिलांनी आम्हाला ते आवडच आहे. पहिलं टीव्ही युट्यूब लावला ना, पहिल्या पप्पांचं एकच असतं, मच्छी पकडतानाची व्हिडिओ लावा पहिली कोकणातली, त्यांना ते रापण विपण हे प्रकार आवडतं, मग मी लावतो.
हां, हां. <laughs> हां. बरोबर. हां.
मग तसं काय असं म्हणजे जास्त करून ऍग्रिकल्चरचे पण आहेत जास्त व्हिडिओ त्यांना आवडतात असं बघायला, अरे ह्याने बघ हे केलं, त्याने ते केलं.
आवडतात.
मग तशी तुमची व्हिडिओ बघितल्यावरती पण त्यांचं अरे वा म्हणजे मस्त माहिती देतोय वगैरे असे ते बोलतात. मग त्यांना पण आता त्यातनं पण युट्यूब बद्दल त्यांना पण पप्पांना तशी आवड झालेली आहे.
धन्यवाद. पप्पांना नमस्कार कळवा.
हो हो, या ना घरी आमच्या एकदा.
नक्की नक्कीच <laughs> पप्पांना नमस्कार नक्की.
येऊ, येऊ नक्कीच.
डोंबिवलीला या घरी.
नक्कीच या. आता काय आपण आलो भेटलोच आहे, तर या थ्रू येऊ.
हो.
तर हा, आता आपला विषय काय होता ते
कोकणात ही झाडू आता दिसते बघा, झाडू करणारे पण खूप आहेत.
हं.
पण त्यांना बिचारे ग- हे असतात त्यांना
बरोबर.
ते माझे
नाही.
हां.
सासरे स्वतः बनवतात
हां.
हा, पण ते असं
तसे झाडू, टाइमपास, वेळ वेळ असं
बरोबर.
तसं
टाइमपास म्हणून,
बरोबर.
टाइमपास
म्हणजे हालचाल हाल
हां.
ते फर्निचर बनवतात, पण आता
हालचाल म्हणून.
हां.
नाही करत.
तर हा, तर वहिनी तुम्ही आता बोला इस्रायलवरनं वगैरे लोकांचे कॉन्टॅक्ट जे मराठी स्थायिक झालेले, त्यांना बोलताना तुम्हाला कसं वाटलं असेल त्यांच्याशी जेव्हा त्यांचा कॉल येतो?
खूप अ, वेगळं म्हणजे वाटते हां.
वेगळं फील होतं ना?
आणि आपल्याला वाटतंय की चला आपले पण जी मेहनत आहे ती देशा-परदेशात लोकं बघतायत आणि ते जास्त फील करतात आणि इथे राहिले, त्यांचं गाव पण त्यांचं लहानपण इथे गेलेलं आहे.
कॉन्टॅक्ट करतात. हा, लहानपणी ते गेलंय पण तिकडे स्थायिक झाले ते, भरून येत असेल त्यांना.
तर त्यांना पण ते वेगळं वाटतं एकदम की अरे आपण हां, आमचं गाव होतं, आमचं लहानपण तिथे गेलंय, ते परत बघायला मिळते आम्हाला.
हा, लहानपणी ते गेलं बघायला म्हणजे सुनील दादांनी त्यांना एक प्रकारे त्यांच्या बॅकलॉग मध्ये घेऊन गेलात की हा नॉस्टॅल्जिक केलं की कसं कसं आपलं गाव आणि कसं आता बदललंय त्या पद्धतीत.
हां, नॉस्टॅल्जिक केलं त्यांना थोडं. बरोबर.
आणि आता तुम्ही जेव्हा ऑफिसमध्ये असता तुमचं, जेव्हा तुम्ही जॉब सांभाळून युट्यूब करता, तर ऑफिसमध्ये काय रिस्पॉन्स आहे तुमच्या फ्रेंड्सचा वगैरे असं काय, की त्यांना माहिती आहे असं की नाही माहिती काही ना?
ऑफ नाही, आता आता आम्ही बऱ्यापैकी युट्यूब शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकतो ना, तर मग ते येतात, "अरे आज ये खाया, आज ये खाया."
हा, ये ये आ गया, ये आ गया, ओके, एक आहे,
मग त्यांनी पण थोडे वगैरे आम्हाला कधी-कधी सांगितलं की तुम्ही इंग्लिशमध्ये पण टाकत जा, तुम्ही हिंदीमध्ये पण टाकत जा, की आम्हाला पण म्हणजे
ओके. हा, म्हणजे पब्लिक रिव्ह्यू तुम्हाला आला चांगला, त्याच्यावरती डिमांड आली पब्लिकची की बाबा,
मग सुप्रिया केली तेव्हा सुप्रिया आम्हाला ऑफिसला घेऊन जायला लागली. <laughs>
आणि दाखवतात पण ना ते भेटले करून.
हां. <laughs> बरोबर.
<laughs> मग तुमच्या ऑफिसमध्ये कसं काय रिस्पॉन्स?
सेम, सेम आमच्या ऑफिसमध्ये देखील तसंच आहे आणि अ, नवीन बॅचेस, नवीन जी म- मुलं येतात त्यांना देखील अगोदरच ते माहिती असतं, की अरे हां, हा जो आहे तो youtuber आहे आणि YouTubeवरती व्हिडिओज असतात.
सेम. हा, YouTuber आहे. पण आता मी पर्सनली बघतोय त्याच्या टीव्हीवरती फरक दिसतो बॉडीमध्ये आणि त्याच्यात बघण्यात.
छान वाटतं. हं. हां, कॅमेरा आपल्याला वेगळा दाखवतो ना?
हा, कॅमेराचा अँगल वेगळा दिसतो आणि ते पर्सनली बघितलं मी पण दोन मिनिटं म्हणलं अरे, नंतर तुमचा एक याच्यावर फोटो आहे युट्यूबच्या चॅनलवरती, म्हणलं हा, नंतर पटकन बघितलं, <laughs> खूप जुना फोटो आहे तो, क्लीन शेवचा एकदम.
<chuckles> बरोबर. हां. खूप जुना फोटो आहे. बरोबर. हां. <chuckles>
म्हणलं अरे, म्हणलं हा तेच आहे, म्हणलं तेच आहे. म्हणजे बॉडी त्याच्यावरती हेल्दी वाटते एकदम, म्हणजे मीडियम आहेत तुम्ही, फिट आहेत.
हां. बरोबर. इकडे तो आता ही अनिशाची कमाल आहे. Camera angle.
Camera angle असतं कधी कधी तुम्ही कॅमेरामध्ये बोलता पण ना, अनिशा अनिशा नाव चालू चालू असतं
<laughs> हां.
आणि हा.
तेव्हा ते, पण ते कधी स्वतःवर कॅमेरा फिरवत नाहीत.
हां, नाही.
नाही.
एक आहे बघितलं, आता गोप्रो फिरवायला असं किती वेळ लागतो,
बरोबर.
हां, हां.
दाखवायला पाहिजे ना बाबा कॅमेरा बिहाइंड the camera कोण. आता ही तर दिसते, आता ही कॅमेरा दिसते, मग आता उद्या मला पण कमेंट येतील बायकोला घेऊन फिरतोस, या याच्यामध्ये आवाज झाला, रेकॉर्ड झालेला आहे.
नाही करता येत ती. हां. हां. <laughs> <chuckles>
<laughs> तर दादा तुमचं आता विरारमध्ये, विरार म्हणजे वठार गावामध्ये
<laughs>
बरोबर.
तुमचं बालपण इथेच गेलं, ते कसं गेलं आणि कसं जाते आता?
हां.
पहिलं कसं गेलं म्हणजे पास्ट तुमचा कसा होता?
बरोबर. अ, बालपणीचा काळ सुखीचा असं म्हणतात ना, सुखाचा.
हो, सुखाचा काळ.
बरोबर. तर तसाच होता आमचा काळ. अ, आता मी काही इतका मोठा झालेला नाहीये, पण फरक प्रचंड पडलेला आहे. अ, पूर्वी मी इकडनं अ, माझ्या शाळेमध्ये मी मला वाटतं पहिलीला असताना पायी जायचो.
हम्म.
आहे अंतर मला वाटतं दीड किलोमीटर असेल, दीड दोन किलोमीटर असेल.
दीड किलोमीटर अंतर आहे. ओके.
पण आता माझी मुलगी आमच्या गेटच्या बाहेर मला तिकडे ट्युशनला पाठवताना मला भीती वाटते. कारण इतकी वाहनं, इतकी वर्दळ वाढलेली आहे आणि अ, इतके वेगवेगळ्या प्रकारचे लोक आलेले आहेत आणि अ, समजा तुम्ही एका मोठ्या महानगराच्या बाजूला राहता, तर त्या अनुषंगाने हे सर्व होणारच.
वर्दळ वाढली. हम्म.
हे तुम्ही थांबवू शकत नाही.
नाही, बरोबर.
पण हा जो विकास होतोय तो अ, सर्वांगीण असावा, सर्वांना सामावून घेणारा असावा आणि जी लोकसंख्या आहे त्यांच्या हिशोबानेच तितकाच विकास व्हावा.
सामावून घेणार असावं.
म्हणजे त्यांना जेणेकरून ज्या अ, सोयी-सुविधा आहेत त्या देता याव्यात.
हम्म.
तुम्ही आता माणसं येणार असतील आणि त्यांना रस्ते नसतील, पाणी नसेल, वीज नसेल. आता आम्हाला पाणी नाहीये.
बरोबर.
शहराच्या आम्ही इतक्या जवळ आहोत, पण आमचं पाणी नाहीये. तर आम्ही आमच्या विहिरीतलं पाणी पितो.
म्हणजे पियाचं पाणी सोय नाही अशी नाही आहे का?
प्यायचं पाणी नाहीये, जे शहरामध्ये आहे. आम्ही गावात राहतो.
ओके.
तर अशा सुविधा आहेत अ, ज्या त्यापासून आम्ही वंचित आहोत. तर हे जसा विकास होतोय तशी तशी आमची थोडी थोडी अ, गडबड होते.
ओके. पण आता तुम आता तुम्ही प्रेमासेस मध्ये बंगलो ज्यांनी बांधलेत, पण परमिशन घेतो आपण पालिकेकडनं, पाणीपट्टी आहे ते, मग तसं अधिकृत करून ज्यांची प्रोसेस.
हां. हां, हां. सर्व ही सर्व अधिकृत घरं आहेत. महानगरपालिकेची जी अ, जी काही त्यांची यंत्रणा आहे त्या प्रोसेसमध्ये
मग पाणीपट्टी भरतो, मग पाणीपट्टी पाण्याचं मग
पाणीपट्टी भरतो ना आम्ही.
पाणीपट्टी भरतो आणि गंमत गंमत आहे का पाणीपट्टी भरतो आणि अ, शाळेची ती काहीतरी एक अ, फीज असते.
पाणी कसं नाही, मग
ती आमच्या त्या महानगरपालिकेच्या अ, ह्यामध्ये असते.
डोनेशन सारखे जाते ते डोनेशन.
हां. पण त्यांची शाळा नाहीये. आम्ही पाणीपट्टी भरतो, आम्हाला पाणी नाहीये.
पाणी नाही.
तर हे एक हा जो बदल होतोय हळूहळू विकासाच्या अनुषंगाने जे काही होतंय त्यामध्ये स्थानिकांची फरफट होते.
हम्म. ओके.
आणि हा एक मोठा फरक मला अ, ग्रामपंचायत ते महानगरपालिका ह्यामध्ये जाताना आढळून आला.
जाताना दिसतो. आता तुम्ही एकटेच बोलून हे नाही, पण सगळे बोलले पाहिजेत.
हां.
कसं होतं, एकटा बोलतो म्हणून दिसतो असं होतं दुनियेत.
बरोबर, बरोबर. हां, हां.
आपण बोलतो म्हणून आपण दिसतो.
बरोबर.
आणि त्या व्यतिरिक्त अ, लहान असताना कुठेही हिंड कुठेही
हां.
कुठे हिंडू शकतो.
खा,
कुठेही, कुठेही
हा,
काही खा, चिंचा,
बिनधास्त जाऊ शकायचं.
काय खा खा मातीत पडलो, माती जरी तोंडात गेली तरी काय नव्हतं होत,
आंबा, बोरे, चिकू सगळं घ्या.
हां, हां. अरे पडल्यानंतर लागल्यावर आपण
तर ती मजा वेगळी असायची
मातीच लावायचं.
माती लावायचो ना.
हो,
आणि आता मुलांना ते काही मिळत नाही.
नाही आता मुलं याच्यावर पडली तरी आपण बँडेज लावतो.
बरोबर. ताबडतोब.
आता पहिले लहानपणी खरचडलं तरी कुठली तरी माती घेऊन लावायचो, तुकी आणि माती हे औषध होतं पहिल्यातलं.
बरोबर. हां, हां. बरोबर. हां.
तर आता हे मी मी माझ्या मला पण आठवतं, आता हे झाड दिसतंय, आता हे माझं लहानपण आठवतं की दारात झाड की बाबा कुठेतरी जा आणि मस्ती करत बस, झाडावर चढ, पडलो तर पडलो, असं आपण आता नाही कोण करू शकत तसं.
हं. बरोबर. पण नाही, नाही. तर आई-बाबांनाच आपल्यालाच भीती वाटते.
आपणच सांभाळतो की बाबा आपण आपण पटकेलं आता खाल्लं तर आता हे होईल, पूर्ण मुलांची बोंबाबोंब होईल चालू.
हं. बरोबर.
ओके, तर हा, आणि तुमचं बालपण कुठे गेलं?
इथेच.
तुम्ही पण वठारमधल्याच?
हां, हां. इकडचेच.
वठारमधले नाही, ते थोडंसंच पुढे आहे.
तुमचं लव्ह मॅरेज आहे का?
थोडं पुढे का?
हां. नाही, नाही.
नाही, अरे.
अरे, अरे.
अरेंज मॅरेज तुमचं? लव्ह मॅरेज वाटतं.
<laughs> <chuckles> विचार जुळलेत आमचे बऱ्यापैकी.
<laughs> विचार जुळले, बरोबर.
हां.
आमच्या दोघांना पण असे विचारतात लव्ह मॅरेज का, आमचं अरे अरेंज मॅरेजच.
हां, हां. अरेंजच आहे.
हो, तर त्या दरम्यानच मग विचार जुळले म्हणून तर चालेल.
हां, बरोबर.
आता हिला आवड आहे म्हणून ना, तर ही बोलली मी घर सांभाळते, मी कशाला फिरतो तुमच्यासोबत, फिरा तुम्ही, एकटा आलो असतो मग मी, असं
हां. बरोबर, बरोबर.
एवढ्या दुपारचं एवढ्या दुरून तुम्ही इथे आलात आणि स- म्हणजे याला पण याला डेडिकेशन,
ना, असं काय नाही ना. हा डेडिकेशन म्हणजे आवड ना त्या गोष्टीला.
हां, हां. बिलकुल.
आवड आहे त्यामुळे.
आणि मेन म्हणजे कसं वडिलांनी केलं की जा कर, आता त्यांना
त्यांना पण आवड म्हणजे
हां, बरोबर.
आवड, आता पप्पांना आवडायला लागलं ते.
ते बघत कर,
हां.
आणि सगळ्यांचे तर आता पप्पांनी
ते बघायचे ना सगळ्यांचं, हा करू शकतो.
बरोबर.
बघितलं ते एवढे आता व्हिडिओ झाले, पन्नास साठ व्हिडिओ आहेत म्हणजे रील्स
मेन वडिलांचा सपोर्ट आहे,
हां.
पासून सगळं झालं. तर पप्पांना ते आवडायला बोलतात नाही आता जा तू कर, मधल्या वेळेत वेळ काढ, वेळ काढून जा, पण जा.
हं.
तर ते आता असं हे नाही करत, पण असं शक्य आहे
शक्य आहे.
हां, केल्याने होत आहे रे.
मग त्यांचं हो आधी केले <laughs> पाहिजे त्याचा प्रकार आहे.
करत राहायचं. हां, करत राहायचं.
तर सुनील दादा तुमचे आभार. आता मानतो की मला तुम्ही वेळ दिलात आणि मी आणि माझी इच्छा पण पूर्ण झाली भेटायची तुमची तुमच्या बरोबर ती.
नाही, अमेयजी आणि अ, श्रेयाजी, तुम्ही डोंबिवलीवरून, मंडळी ही डोंबिवलीवरून आता दुपारचे मला वाटतं दोन वाजले असतील.
श्रेया <laughs>
डोंबिवलीवरून सकाळी किती वाजता निघाले होते आणि साडे दहा वाजता निघून ह्या उन्हामध्ये तुम्ही आलात.
साडे दहाला, हो साडे दहाची train.
ह्यातनंच तुमचं जे समर्पित वृत्ती आहे की मी जे काही करतोय ते पूर्ण समर्पण देऊन हे करतोय.
Thank you thank you.
तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
अनेक अनेक व्हिडिओ बनवा, लोकांना भेटा. आणि अ, एक ह्यातनं आम्ही दोघं असे शिकलो, अनिशा आणि मी, की जसे जसे तुम्ही व्हिडिओ बनवता, म्हणजे तुम्ही लोकांना भेटता, वेगवेगळ्या ठिकाणी जाता, तसं तसं तुमचं व्यक्तिमत्व बदलत जाते.
हो
तुम्ही सर्व समावेशक होत जाता आणि तुम्हाला समजते दुसरी बाजू जी आहे ती तुम्हाला समजते.
बरोबर, ती समजते,
एखाद्या गोष्टीला किती कंगोरे असतात हे आपल्याला समजते. त्यामुळे हे तुम्ही करत राहा आणि तुम्हाला खूप यश मिळो.
बरोबर.
तुमचे लवकरच अ, हजारो लाखो आणि मिलियन्स मध्ये सबस्क्रायबर होत, ह्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आज आलो सर. <laughs>
अनिशा,
आणि तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा
ते आपण
धन्यवाद.
की तुमचे पण चॅनल अजून ग्रो करो, लाखोच्या करोडोमध्ये जाओ.
चॅनलला, यांच्या चॅनलचं नाव
धन्यवाद.
सुनील डिमेलोच चॅनल.
सुनील डिमेलो तेच नाव आहे.
आणि मित्रांनो यांच्या चॅनलचं नाव सुनील डिमेलो, यांच्या चॅनल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि यांचं चॅनल आवर्जून पहा आणि यांच्या चॅनलमधून बरंच शिकण्यासारखं आहे, तर नक्कीच यांच्या व्हिडिओ पाहत जावा.
ते लाईक.
आणि ह्यांचे देखील पहा.
आमच्या <laughs> नक्की.
<laughs>